नमस्कार, जुन्नर टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. आता ह्या जुन्नर शहरामध्ये असे अनेक एकोणसत्तर हायमॅक्स दिवे हे बसवण्यात आलेले होते. आपल्याला माहिती आहे, याच्यामध्ये भ्रष्टाचार देखील झाला. एक अ, पोलची किंमत साडेपाच लाख रुपये दाखवण्यात आली आणि एकोणसत्तर हे हायमॅक्स पोल हे दिवाळी अ, इलेक्शनच्या तो आधी बसवण्यात आले होते, विधानसभेच्या अगोदर. तर अ, हे पहा का आज काय परिस्थिती आहे. हे जे चार अ, यांनी अ, ज्या तारा आहेत त्यांनी हे जे केलेलं आहे ॲडजस्ट, तर त्यातली ही एक तार तुटलेली आहे आणि ह्या तीन तारांवर आता ते सगळं याचा डोलारा हा व्यवस्थित राहू शकतो का, हा खरा प्रॉब्लेम आहे. आणि जर ही बाकीची जर एखादी तार तुटली तर हे संपूर्ण स्ट्रक्चर खाली पडून, समजा हे अशी खाली मोटरसायकल्सवर जातात, गाडीवाले जातात, यांच्यावर डोक्यावर पडून जीवितहानी होऊ शकते. नगर परिषदेने याकडे लक्ष द्यावा. आता याचे अनेक दिवे हे गेलेले आहेत, त्याचे दिवे लागत नाहीये, त्याची देखील दुरुस्ती होत नाही आणि आता हे अक्षरशः कधी खाली पडू शकतात अशी परिस्थिती या जुन्नर शहरामध्ये निर्माण झालेली आहे. हे पहा, ही सगळी तार ही कट झालेली आहे आणि आता हा तीन तारांच्या भरोशावर हा सगळा जो हायमॅक्सचा डोलार आहे वरचा सोलर जे पॅनल किंवा त्याचे दिवे असतील ते स्ट्रक्चर उभं आहे, कोणत्याही क्षणी हे खाली पडू शकतं. संबंधितांनी म्हणजे सीओंनी याकडे दखल घ्यावी आणि त्वरित हे जरा खाली तरी उतरून घ्यावेत किंवा याची डागडुजी तरी करून घ्यावी, अन्यथा एखाद्याचा नाहक जीव या ठिकाणी जाऊ शकतो. JUNNAR TIMES, Junnar.